नमस्कार, मी सुनीता. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष सुख समृद्धीचे व भरभराटीचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. गुढीपाडवा म्हटलं की सर्वांच्या घरात श्रीखंडपुरीचा बेत केला जातो. तर आज आपण कमी तेलकट व अतिशय खुसखुशीत दिवसभर टम्म फुगून राहणारी गव्हाच्या पिठाची पुरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर अशी पुरी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यानंतर 2 चमचे लहान रवा घेतला आहे. रवा 0 साईजचा घ्यायचा आहे, म्हणजे कणकेमध्ये रवा पटकन भिजला जातो आणि रव्यामुळे आपल्या पुऱ्या खूप खुसखुशीत होतात आणि टम्म फुगतातही. त्यानंतर 1 चमचा साखर घेतली आहे. साखरेमुळे पुऱ्यांना कलर सुंदर येतो. 1 चमचा मीठ घालायचे आहे आणि हे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता 2 चमचे तेल कडकडीत गरम करून कोमट करून घेतले आहे, हे घालायचे आहे. तेलामुळे पुऱ्या खुसखुशीतही होतात आणि खायला सुंदर लागतात. आता या पिठाच्या कणाकणाला हे तेल लागले पाहिजे, यासाठी हे पीठ पुन्हा आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं चोळून चोळून मिक्स करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवून बघा, अतिशय सुंदर पुऱ्या बनतात. आता थोडे थोडे पाणी घालून आपल्याला या पिठाची छान घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. कणिक घट्ट मळायचे आहे म्हणजे पुऱ्या मऊ होत नाहीत, खुसखुशीत होतात आणि टम्म फुगलेल्या राहतात. अशी कणिक मळून झाल्यानंतर याला जोर देऊन असं रगडून रगडून 2 मिनिटभर कणिक पुन्हा मळून घ्यायची आहे. लहान रवा घातल्यामुळे पुऱ्या छान टम्म फुगतात व जास्त वेळ तशाच फुगलेल्या राहतात आणि अतिशय चविष्ट व खुसखुशीत पुऱ्या बनतात. तर बघा, अशी ही कणिक 2 मिनिटे जोर लावून लावून छान अशी मळून घेतली आहे. या कणकेचा असा छान मस्त गोळा दिसत आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता ही कणिक अशी छान घट्ट मळून घेतली आहे. आता झाकण ठेवून या कणकेला 5 मिनिटासाठी भिजत ठेवायची आहे. 5 मिनिट कणिक भिजल्यानंतर पुन्हा याला 1 मिनिटभर असं छान मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला याच्यातील असे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहेत. तर मी इथे पेढ्या एवढे गोळे बनवणार आहे.
तर मी इथे काही गोळे बनवून घेतले आहेत आणि आता आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पीठ लावून सुद्धा पुऱ्या लाटू शकता, पण मी सांगेन पीठ लावून पुऱ्या लाटू नका आणि पुऱ्या अशा एकाच दिशेने लाटून घ्या. तर बघा, या पद्धतीने मी अशी पुरी लाटून घेतली आहे. आता या पुऱ्या ताटावर ठेवून द्यायच्या आहेत. अशी कणिक छान घट्ट मळली आणि जोर लावून मळली की पुऱ्या लाटताना पीठ लावायची गरज लागत नाही. आणि अशी एकदा लाटली की अशी पुरी उचलून पुन्हा पोळपाटावर ठेवली की ती चिकटत नाही. तर या टिप्स जर वापरून तुम्ही पुऱ्या बनवल्या तर तुमच्या पुऱ्या अतिशय सुंदर बनतील. तर अशा पद्धतीने मी माझ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर बघा, पुऱ्या तळून घेण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आणि ज्या दिशेने आपण पुरी लाटली होती त्या दिशेने हे पुरी तेलात सोडायचे आहे. आणि आता अशी फुल गॅसवरच ही पुरी भाजून घ्यायची आहे. तर बघा, अतिशय सुंदर टम्म आपली पुरी फुगली आहे. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही पुरी तळून घ्यायची आहे. फुल गॅसवर पुरी तळली की पुरी जास्त तेल पित नाही आणि पुरी छान खुसखुशीत होते, पुरी मऊ पडत नाही. तर बघा, तुम्ही पाहू शकता या पुरीला अतिशय छान सोनेरी कलर आला आहे आणि मस्त अशी पुरी टम्म फुगली आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पुरी तळून दाखवते. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर बघा, आपली ही सुद्धा पुरी किती सुंदर फुगली आहे. आणि बघा, पुऱ्या जास्त तेलसुद्धा पित नाहीत. तर याच पद्धतीने मी माझ्या सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. तर बघा, या पुऱ्या तळलेल्या 2 तास झाले आहेत आणि या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या राहिल्या आहेत. अशा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवल्या तर दिवसभरसुद्धा अशाच छान टम्म राहतील आणि खातानाही खुसखुशीत लागतील. आणि बघा, पुऱ्यांनी तेलसुद्धा पिले नाही, हाताला थोडेसुद्धा तेल लागत नाही. तर तुम्ही या पाडव्याला अशा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.